29. राष्ट्रभाषा आणि भाषाशुद्धी. कलकत्ता येथील हिंदू महासभेचे अधिवेशन संपल्यावर सावरकर मुंबईला परत आले आणि तिकडे बंगालमध्ये हिंदू मुसलमान दंगे सुरू झाले. पश्चिम बंगालमधून मुसलमान पळून जाऊ लागले तेव्हा पाकिस्तानचे पंतप्रधान लियाकत अली यांनी भारताचे पंतप्रधान नेहरू यांच्याकडे त्यासंबंधी निषेधपत्र पाठविले आणि त्यांच्या भेटीची मागणी केली. एप्रिल 1950 मध्ये दिल्ली येथे लियाकत अली नेहरूंच्या भेटीसाठी येणार असे ठरले. या भेटीच्या वेळी हिंदू सभावाल्यांचा उपद्रव नको यासाठी हिंदू महासभेचे नेते स्वातंत्र्यवीर सावरकर, धर्मवीर भोपटकर, प्राध्यापक रामसिंग प्रभृतींना दिनांक 4 एप्रिल 1950 रोजी अटक करण्यात आली. डॉक्टर खरे यांना दिल्लीत राहण्यास बंदी करण्यात आली. सावरकरांना दूर हिंडलगा बंदीगृहात ठेवण्यात आलं आणि गप्प उठवण्यात आली की नेहरू लियाकत वधाचा कट रचण्यात येत होता. त्या संबंधात ही दक्षता आहे. या अटकेविरुद्ध वीर सावरकरांच्या वतीने बंदी प्रत्यक्षीकरण म्हणजेच हेबियस कार्पस आवेदन करण्यात आलं. त्यावेळी न्यायाधीश, अधिवक्ते आणि प्रतिबंधक निर्बंध यांच्या कक्षा लक्षात घेऊन एक वर्षभर त्याआधी निवडणुका किंवा युद्ध न झाल्यास राजकारणात भाग न घेण्याची अट स्वीकारून स्वातंत्र्यवीर सावरकरांनी या बंदिवासातून 100 दिवसानंतर दिनांक 13 जुलै 1950 रोजी आपली सुटका करून घेतली आणि त्यानंतर 1.5 महिन्याने दिनांक 27 ऑगस्ट 1950ला त्यांनी राष्ट्रीय स्वाध्याय मंडळ नावाच्या संस्थेच्या वतीने राष्ट्रभाषा आणि भाषाशुद्धी या विषयावर एक भाषण दिले. त्या भाषणाचा हा सारांश आहे. आज मी येथे आपल्यासमोर व्याख्यान देण्यासाठी आलो नसून आपला परिचय करून घ्यावा म्हणून आलेलो आहे. आज येथे जमलेल्या मेळाव्यात सुशिक्षित तरुण, प्राध्यापक, शिक्षक आणि इतर स्वतंत्र व्यवसायातले लोक आणि बरेच प्रौढ विद्यार्थी एकत्र आलेले आहेत. आम्ही आता जुन्या पिढीतील झालो आहोत. तुम्ही आमचा गौरवही करीत आहात. पण मला तुम्हाला सांगावयाचे आहे की जुन्या पिढीने ज्या ज्या गोष्टी केल्या त्या करताना त्यांच्या हातून झालेल्या चुका सुधारण्याचे दायित्व आता तरुण पिढीवर आहे. जुन्या पिढीचे दोष काढणे, त्यांच्यावर टीका करणे हे फार सोपे काम असते. पण तेवढेच करून तरुण पिढीने स्वस्थ बसता कामा नये. शिवाजी महाराजांनी काय चुका केल्या हे इतिहास शिकणारे शाळकरी पोरही सांगू शकेल.
पानिपतच्या लढाईत पराभव का झाला हे श्री राजवाडे यांच्यासारखे इतिहासतज्ज्ञ विशद करू शकतील, पण एवढेच करून भागणार नाही. जुन्या पिढीतील लोक पानिपतची लढाई हरले असतील तर नव्या पिढीने ती जिंकून दाखवली पाहिजे. जुन्या पिढीतील चांगल्या गोष्टींचे जतन केले पाहिजे आणि तरुणांनी त्या पिढीतील वाईट गोष्टी टाकून काही चांगल्या गोष्टींची भर त्यात घातली पाहिजे. 1857 नंतरच्या ज्या पिढ्या झाल्या आहेत त्यांच्या दृष्टीने पाहिले असता आज आपल्या इतिहासात एका नवीन सुवर्णयुगाचे पान लिहिले गेले आहे हे सहज दिसून येईल. चंद्रगुप्त मौर्यांच्या वेळी नि त्यांच्यानंतरच्या पिढीला त्यावेळच्या एकंदर परिस्थितीचा जेवढा अभिमान वाटत होता, छत्रपती शिवाजी महाराजांचे वेळी नि त्यानंतर महाराष्ट्रात जन्मलेल्या पिढीला आपल्या लोकांच्या विषयी जेवढा अभिमान वाटत होता, आपण यावेळी जन्माला आलो हे आपले भाग्यच आहे, असे त्यावेळी तरुण पिढी ज्या अभिमानाने सांगत होती त्याच प्रकारचा अभिमान आजही तरुण पिढीला वाटावा अशी परिस्थिती सुदैवाने आज निर्माण झाली आहे. परंतु या स्थितीची जाणीव जेवढी व्हावयास पाहिजे, तिचा जेवढा अभिमान आपण बाळगावयास हवा तेवढा आज तरी लोक बाळगीत नाहीत. आजची परिस्थिती काय आहे हे कित्येक जण समजून घेत नाहीत अथवा ही स्थिती उमजावी अशी इच्छाही बाळगीत नाहीत. आजची परिस्थिती काय आहे हे कित्येक जण 1857 आणि 1950 ही 2 वर्षे आपल्या डोळ्यासमोर आणली म्हणजे पूर्वीच्या मानाने आपली कितीतरी प्रगती झाली आहे हे समजू शकतील. निव्वळ राजकीय क्षेत्रातच आज क्रांती झाली आहे असे नाही. गाडीबरोबर बैल कसे अपरिहार्यपणे येतात त्याचप्रमाणे एका क्रांतीबरोबर इतरही क्रांत्या येतात आणि या कालावधीत त्या औद्योगिक, शैक्षणिक, वैज्ञानिक आदी विषयातही आपला देश पुष्कळच पुढे गेला आहे. यापैकी आज भाषाशुद्धी आणि राष्ट्रभाषा या संबंधी मी थोडेसे बोलणार आहे. इतर कोणत्याही क्षेत्रात नाही, पण या क्षेत्रात तरी कार्य करण्यास आपल्याला अडचण नसावी. आपल्यापैकी अनेक जण तर चाकरी करीत असतील आणि एखादी लढाई जर तुम्ही मारीत नसाल आणि अशा लढाया जर तुम्ही मारीत नाही तर हे काम करावयास तुम्हाला काही अडकाठी नसावी.
भाषाशुद्धीचे प्रयत्नास मी सन 1924 मध्ये माझी सुटका झाल्यापासूनच प्रारंभ केला. प्रारंभी मराठीपुरतीच ही चळवळ मर्यादित असली तरी एक दिवस हा प्रश्न अखिल भारतीय स्वरूपाचा होईल हे मी दूरदर्शीपणे अगोदरच हेरले होते. मराठी भाषेत आलेले इंग्रजी, फ्रेंच, पोर्तुगीज, उर्दू आदी नाना प्रकारच्या अन्य भाषेतील शब्द काढून टाकावयाचे अशासाठी ही चळवळ होती. आपल्या देशावर कोणाही देशाचे कुठल्याही प्रकारचे वर्चस्व नसावे या मूळ कल्पनेतून ही चळवळ निघाली. परक्या देशाचे राजकीय वर्चस्व जसे आपल्याला नको तसेच परक्याचे भाषिक वर्चस्वही नको. पर्शियन, अरेबियन, तुर्की या भाषांची खिचडी करून जी बनविली गेली ती भाषा उर्दू होय. आणि या उर्दू भाषेतील बरेच शब्द आज मराठीत घुसले आहेत. त्यांचे उच्चाटन व्हावयास पाहिजे. भाषेत नवे शब्द घेताना ते संस्कृतोत्पन्न तरी असले पाहिजेत किंवा संस्कृतनिष्ठ तरी असले पाहिजेत. हे सर्वसाधारण धोरण ठेवले पाहिजे. संस्कृतोत्पन्न भाषांविषयी नि संस्कृतविषयी तर बोलावयासच नको, पण संस्कृतनिष्ठ भाषांविषयी थोडेसे सांगावे लागेल. तामिळ, तेलुगू, कानडी या भाषा संस्कृतोत्पन्न नसल्या तरी संस्कृतनिष्ठ आहेत. वेद, शास्त्रे, पुराणे यामधील आधारासाठी तरी ते संस्कृत भाषेला मान देतील. पुश्तू भाषेतही काही संस्कृत शब्द सापडतात, पण ती भाषा बोलणाऱ्यांना आपल्या भाषेत काही संस्कृत शब्द असे आहेत हे सांगण्याची लाज वाटते. आपले आईबाप अरबीमध्ये दाखविता आले तर बरे असे त्यांना वाटते. त्यामुळे त्या भाषा संस्कृतोद्भव जशा नाहीत तशा संस्कृतनिष्ठही नाहीत आणि म्हणूनच त्या भाषेतील शब्दांवर आपल्याला बहिष्कार घालावयाचा आहे. भाषाशुद्धीची चळवळ जेव्हा चालू करण्यात आली तेव्हा अनेकांनी अनेक प्रकारचे आक्षेप घेतले. वृत्तपत्रातून, सभातून यासंबंधी पुष्कळच वादविवाद झाले. आपल्या भाषेत आलेले सर्वच परकीय शब्द तुम्ही कसे टाकणार असेही काही जणांनी विचारले. इंग्रजी नि अन्य भाषाही परकीय भाषेतून शब्द घेऊन आपले शब्द भांडार समृद्ध करतात, मग आपल्याला तसे करावयास काय अडचण आहे असाही आक्षेप काही जणांनी घेतला. इंग्रजी भाषेत असे शब्द घेताना लॅटिन, ग्रीक या भाषांचा आधार घेतला जातो, हे मात्र पुष्कळ जण विसरले. त्याचप्रमाणे आम्ही आमच्या भाषेच्या समृद्धीसाठी संस्कृतमधून शब्द घेतले पाहिजेत.
संस्कृतोद्भव हिंदी हीच राष्ट्रभाषा असावी असे आम्ही पूर्वीपासून म्हणत होतो. आता भारताच्या घटनेत या गोष्टीला मान्यता देण्यात आलेली आहे. परंतु महामहोपाध्याय द. वा. पोद्दार यांच्यासारखे विद्वान लोकसुद्धा हिंदीचा अर्थ व्यवहारात हिंदुस्थानी असाच करणार असे मोठ्या अभिमानाने सांगतात. मुसलमानांना हिंदुस्थानी म्हणजे उर्दू हे पूर्णपणे माहीत असल्याने ते सुद्धा ज्या गोष्टी उघड सांगावयास भीतात त्या गोष्टी हे विज्ञान नि भाषाप्रभू ठासून सांगतात. पंडित नेहरूंचे शिक्षण विलायतेत इंग्रजीद्वारे झालेले आहे, म्हणून ते हिंदुस्थानीचे म्हणजे उर्दूचे पूर्णपणे अभिमानी आहेत. ज्यांना संस्कृत येत नाही त्यांना इंग्रजी आणि हिंदुस्थानी या जवळच्या वाटतात, म्हणूनच 15 वर्षेपर्यंत इंग्रजी भाषा ठेवावयाची नि नंतर तिची जागा हिंदुस्थानातील अर्थात उर्दूला द्यावयाची असा बेत दिसतोय. आपले राष्ट्राध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांचे शिक्षण हिंदीतून झालेले आहे. ते एके ठिकाणी या भाषेसंबंधी बोलताना म्हणाले, भाषेत कठीण शब्दांचा वापर नसावा. बाजारात जी बोली बोलली जाईल तिला राष्ट्रभाषा म्हणावे असे त्यांनी सांगितले. ही बोली सर्व लोकांना समजली पाहिजे असे जेव्हा ते म्हणतात तेव्हा देशातील ख्रिश्चन, ज्यू किंवा अन्य धर्मियांना ही भाषा समजेल किंवा नाही ही गोष्ट मुळीच विचारात घेत नाहीत. मुसलमानांना समजली म्हणजे झालं. युक्त प्रांतातील बाजाराचे मुख्य ठिकाण लखनौ हे नगर आहे. तेथे बोलली जाणारी भाषा सर्वांना साधारणपणे समजते, म्हणून तिला राष्ट्रभाषा म्हणावयास पाहिजे असा या लोकांचा आग्रह असतो. पण लखनौ ही उर्दू भाषेची राजधानी आहे. तेथल्या बाजारात जी भाषा बोलली जाते तिच्यात बऱ्याच उर्दू शब्दांची सरमिसळ झालेली असते. अर्थात अशी भाषा राष्ट्रभाषा म्हणून स्वीकारणे योग्य होईल काय? बैगन का क्या भाव है असे मी भाजीवाल्याला बाजारात जाऊन जर विचारले तर त्याला ते समजेल. पण मला जर सांख्य दर्शनाचे विवरण करावयाचे असेल, चित्तवृत्ती निरोधावर प्रवचन करावयाचे असेल तर ते बाजारी भाषेत कसे करता येईल? आणि ते भाजीवाल्याला समजेल तरी कसे? राष्ट्रभाषेत नुसत्या बाजारात बोलल्या जाणाऱ्या अथवा वापरल्या जाणाऱ्या शब्दांचा समूह असून भागणार नाही.
राष्ट्रातील उत्तमोत्तम प्रतिभावान विद्वान लोकांनी त्या भाषेत नवी स्वरूपाची भर टाकली पाहिजे. मराठीसारख्या भाषेच्या मागे संस्कृतचे कुबेर भांडार भरलेले आहे. संस्कृत भाषा ही देववाणी आहे. या भाषेत जसे शब्दसौष्ठव आहे तशी शब्द सृजनशक्ती आहे. जसे सामर्थ्य आहे तसे आज जगातल्या कोणत्याही भाषेत नाही. आणि म्हणूनच हे भांडार भरलेले असताना, ही कामधेनू आपल्याच दारी बांधली असताना हातात नरोटी घेऊन दारोदार भीक मागण्याची आवश्यकता नाही असे मला म्हणावयाचे आहे. भाषेतील कोणते परकीय शब्द राहू द्यावे आणि कोणते टाकावे यासंबंधी काही नियम असणे आवश्यक आहे. भाषाशुद्धीची टवाळी किंवा चेष्टा करणारे लोक स्टेशनला अग्निरथ विश्रामधाम असा शब्द सुचवितात. तो काही आम्ही सुचवलेला शब्द नाही. आम्ही स्टेशनला स्थानक हा सरळ नि श्रुतिमधुर शब्द सुचवला आणि स्थानक हा शब्द आज रूढ झालाच आहे की नाही? एक शब्द, ज्या वस्तू, जे विचार आपल्या भाषेत उपलब्ध होण्यासारखे असतील किंवा ज्या ठिकाणी आपल्याला सुलभतेने प्रतिशब्द निर्माण करणे शक्य आहे तेथे परकीय भाषेतील शब्द घेण्याचे कारणच नाही. 2. तसेच जे शब्द, ज्या वस्तू, जे विचारही पूर्वी आपल्या भाषेत नव्हते आणि ज्यांना आपले शब्द सुचवणे शक्य नाही त्यासाठी परकीय भाषेतील शब्द घेण्यास प्रत्यवाय नाही. दुसऱ्या सिद्धांताचे येथे थोडे स्पष्टीकरण करतो. आपल्या अंगातील कोटच घ्या. कोटाला सदरा, कुडते असे काहीही नाव देता येणार नाही. तसेच बुटाला चप्पल, खडावा असे म्हणता येणार नाही. गुलाबाला चांगला प्रतिशब्द आपणास सुचत नाही. आपल्या भाषेत इतर फुलांना जसे प्रतिशब्द आहेत तसे गुलाबाला नाहीत, म्हणून गुलाब हाच प्रतिशब्द योग्य आहे. जिलबी हे पक्वान्न घ्या. आपल्याला जिलबी खाताना गोड लागते. संस्कृत नाटकातून विदूषकाच्या तोंडी अनेक पक्वान्नांची नावे आहेत, त्यात जिलबी हा शब्द नाही. तेव्हा जिलबी म्हणून खाण्यास आपणास काहीच अडचण नसावी. ही गोष्ट जर आपण नीट ध्यानात घेतली तर भाषाशुद्धी करणारे लोक अतिरेकाला मुळीच वाव देत नाहीत हेही स्पष्ट होते. इंग्रजांचे राज्य येथे आल्यापासून आणि लहान लहान मुले शाळेत जाऊ लागल्यापासून परकीय इंग्रजी शब्द आपल्या भाषेत अधिकच घुसायला लागले आहेत.
पूर्वीही आपले राजकारण परकीय शब्दांचे सहाय्य न घेता अटकेपर्यंत चालत होते. पण आज कित्येक तरुण आपल्या बायकोला बायको न म्हणता वाईफ म्हणण्यात भूषण मानू लागले आहेत. घरातील बायकासुद्धा पूर्वीप्रमाणे यजमान न म्हणता आमचे मिस्टर असे म्हणू लागले आहेत. लहान मुले पूर्वी खेळाच्या वेळी सावधान असे म्हणत असत. मी अंदमानातून आल्यानंतर मात्र त्यांच्या तोंडून रेडी असा शब्द ऐकू येऊ लागल्याचे निदर्शनास आले. प्राध्यापक लोक तर इंग्रजी भाषेतून ज्ञान मिळवतात आणि तेच ज्ञान भाषांतर करण्याचे श्रम न करता जसेच्या तसेच विद्यार्थ्यांना देतात. नामे नि विशेषणे वगैरे सर्व इंग्रजीतून वापरायची, क्रियापदेच तेवढी मराठीतून वापरायची असा त्यांचा प्रघात दिसतो. भाषा शुद्धीचे प्रयत्न आजही निरनिराळ्या प्रकारे होत आहेत. मध्य प्रदेशातील डॉक्टर रघुवीर यांच्यासारखे विद्वान लोक आजही अशा प्रकारे प्रयत्न करीत आहेत. त्यांनी नुकताच एक प्रशासन कोश तयार केला आहे. त्यात राज्यव्यवस्थेत लागणाऱ्या सर्व शब्दांचे हिंदी रूप दिले आहे. या कोशाच्या कामास अनेक तज्ज्ञांचे सहाय्य होत असून सरकारी सहाय्यही मिळत आहे. डॉक्टर रघुवीर यांच्यासारखा योग्य मनुष्य या कार्याला मिळाला हेच फार चांगले झाले. आणि अशाच प्रकारचे प्रयत्न सरकारीरित्या मागेही झाले आहेत. अगदी पूर्वी आपल्या भाषेवर जेव्हा ग्रीक भाषेचे आक्रमण येणार होते तेव्हा ते वाचवण्यासाठी आपल्या पूर्वजांनी न वदेत यावनी भाषाम असा दंडक घालून दिला होता. या वचनातला यावनी शब्द मुसलमानी भाषेसाठी वापरला नसून ग्रीक भाषेसाठी वापरला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा महाराष्ट्रात स्वराज्याची संस्थापना केली तेव्हा त्यांनीही रघुनाथ पंडितांकडे राज्य व्यवहार कोश सिद्ध करण्याचे काम सोपवले होते आणि स्वतःला राज्याभिषेक करून घेतल्यानंतर त्यांनी जे अष्टप्रधान मंडळ नेमले होते त्यांची प्रधान, अमात्य आदी सर्व नावे संस्कृतमधूनच घेतली होती. त्यांनी सर्व परकीय नावे पुसून टाकली. आज त्याप्रमाणे उर्दूतील दप्तर बदलल्याबरोबर काही महामहोपाध्याय कासावीस होतात. त्याचप्रमाणे शिवाजी महाराजांचे लोकही होत. काही या प्रयत्नांना हसलेही, परंतु रघुनाथ पंडितांनी या लोकांना एक चोख उत्तर दिले आहे. त्यांनी एक प्रश्न विचारला, उंटाला का कधी केळं आवडलं आहे?
हा त्यांचा अतिशय मार्मिक प्रश्न आहे. उंटाला केळ्यापेक्षा काटेच अधिक प्रिय असतात असे तर त्यांनी सुचवलेच, पण उंटाचे उदाहरण वापरून अरबस्तानाकडे लक्ष देणाऱ्यांनाही एक टोला दिला. आजही अनेक लोकांना लोक काय म्हणतील यापेक्षा उंट काय म्हणेल याचीच फार काळजी लागली आहे. पूर्वी अशा प्रयत्नाचा उपयोग झाला आहे आणि आजही तो होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी करविलेल्या कोशामुळे पुढे मराठ्यांच्या पत्रव्यवहारात परकीय शब्दांचे प्रमाण अल्प दिसते. इतिहासाचार्य राजवाडेही हेच मान्य करतात. मराठी भाषेत येणाऱ्या इंग्रजी शब्दांना प्रतिबंध करण्याचे पुष्कळसे काम निबंधमालाकार कैलासवासी विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनीही केले आहे. तेव्हापासून झालेल्या प्रयत्नांमुळेच हिंदी, पंजाबी अथवा अन्य देशी भाषांपेक्षा मराठीत परकीय शब्द कमी प्रमाणात येऊ शकले. आता तर निरनिराळ्या वृत्तपत्रात येणाऱ्या पत्रव्यवहारातील इंग्रजी शब्दांना प्रतिशब्द सुचवा अशा सूचना प्रसिद्ध होत आहेत. दूरध्वनीतून बोलण्यास प्रारंभ करताना हॅलो हा शब्द आपण उच्चारतो, त्याला प्रतिशब्द काय असावा ह्याची सुद्धा आता चर्चा चालू झाली आहे. पण या भाषाशुद्धी करणाऱ्या लोकांना मला आणखीन असा इशारा दिला पाहिजे, तुम्ही जसे इंग्रजी शब्द देशी भाषेतून काढण्याची मोहीम आरंभली आहे, तशीच उर्दू शब्दांची हकालपट्टीही आरंभिली पाहिजे. बिहारसारख्या प्रांतात राष्ट्रभाषा शिकवण्याचे प्रयत्न होत आहेत, पण त्या ठिकाणी बेगम सीता, शहजादा राम, मौलाना वाल्मिकी असे शब्दप्रयोग वापरले जातात नि तेच लहान मुलांना शिकवले जातात. आत्तापर्यंत उर्दूला आम्ही हिंदू लोकांनीच जीवदान दिले आहे. आता आपण तिला असलेला पाठिंबा काढून घेतला पाहिजे. माधवराव पटवर्धन आदी विद्वानांनी या भाषांचा कोश निर्माण केला. त्यावरून हे शब्द कोणते आहेत ते पाहून आपण ते हाकलून लावले पाहिजेत. पूर्वी माधव ज्युलियन यांनी इंदू प्रकाशमधून लेख लिहून माझ्या मतावर टीका केली, पण नंतर त्यांनाही माझे मत पटले आणि त्यांनी सुद्धा भाषाशुद्धीची चळवळ मोठ्या हिरिरीने पुढे चालवली. आता मी काही प्रतिशब्द सुचवणार आहे, ते आपण प्रचारात आणले पाहिजेत. बरेचसे प्रतिशब्द आम्ही यापूर्वी सुचवले होते, ते आता रूढ झाले आहेत. हुतात्मा हा शब्द पूर्वी आपल्या भाषेत नव्हता, तो नवीनच वापरण्यात येऊ लागला. इंग्रजीत मार्टियर हा शब्द आहे.
तोच पूर्वी वापरला जात असे. शहीद असाही शब्द काहीजण वापरतात, पण हुतात्मा हा शब्द त्याहून अधिक अर्थपूर्ण आहे. शहीद म्हणजे एखाद्या सत्यासाठी मरणारा माणूस. एखादा चोर मी चोरी करणारच हे सत्य मानून त्यासाठी प्राण देऊनही शहीद ठरू शकेल. पण हुतात्मा या शब्दात सत्कर्मासाठी प्राणयज्ञ करणारा माणूस हाच अर्थ अभिप्रेत आहे. तारीख यासाठी दिनांक हा शब्द सर्रास रूढ झाला आहे. नंबर या शब्दासाठी क्रमांक हा शब्द आता वापरण्यात येत आहे. रेल्वेला आगगाडी हा शब्द आमच्या पूर्वजांनी सहज रूढ केला. त्यांना या गाडीत पुढे आग दिसली नि मागे गाडी दिसली म्हणून त्यांनी आगगाडी हा शब्द बनविला. हा अगदी सुटसुटीत सोपा शब्द रूढ झाला आहे. आगबोट हे नाव रूढ करताना जर त्यांनी आग नाव हा शब्द त्यावेळी बनविला असता तर बरे झाले असते. कॅलेंडरला कालदर्श किंवा मितीपट, डायरीला दैनिकी, दैनंदिनी, आन्हिकी अशी नावे देण्यात आली आहेत. सर्च लाईटला शोधज्योत, अर्जंटला त्वर्य हा शब्द वापरला जातो. कंपोझिटरला जुळारी, कॉलमला स्तंभ, स्टॉप प्रेसला छापता छापता, टाईपरायटरला टंकलेखन, लायनोटाईपला पंक्तिटंक, मोनोटाईपला एक टंक, टायपिस्टला टंकक, टेलिप्रिंटरला दूरटंक, टेलिफोनला दूरध्वनी, सर्क्युलरला परिपत्रक, पोस्टरला भित्तीपत्रक, स्टुडिओला कलामंदिर अशा प्रकारचे शब्द वापरता येतील. पूर्वी निवडणुकीचे वेळी कायदे काउन्सिलच्या इलेक्शनला उभे राहिलेल्या उमेदवाराला मॅनिफेस्टो असा शब्दप्रयोग वापरीत असत. आता विधिमंडळाच्या इच्छुकाची घोषणा असा शब्दप्रयोग रूढ झाला आहे. निवडणुकीस उभे राहिलेल्या माणसास उमेदवार असा शब्द वापरणे देखील चुकीचे आहे, कारण उमेदवार त्याचा अर्थ ज्याची उमेद पक्की आहे असा तरुण मनुष्य असा होतो. तर निवडणुकीस एखादे वेळी 80 वर्षांचा म्हाताराही उभा राहतो. प्लेबिसाईट याला सार्वमत, वॉरला युद्ध, पीसला संधी, आर्मिस्टिस याला शस्त्रसंधी, अल्टिमेटमला अंतिमोत्तर हे शब्द वापरले गेले पाहिजेत.
आपल्याला मला आणखीन एक विनंती केली पाहिजे नि ती म्हणजे आपल्या भाषेतून कायदा हा शब्द आपण अजिबात काढून टाकला पाहिजे, कारण हा तुर्की शब्द आहे. इंग्रज येथे आल्यावर लॉ हा शब्द आला. या शब्दावरून अनेक अपसमज होण्यासारखे आहेत. उद्या मंगळावरचा बातमीदार खाली आला नि त्याला हा शब्द ऐकावयास मिळाला तर तो अगदी ठामपणे असे ठोकून देईल की या देशात मुसलमानांचे आगमन होईपर्यंत कायदा असा नव्हताच. पण हे साफ खोटे आहे. पूर्वी धर्म हाच शब्द कायदा या अर्थी वापरला जात असे. आता त्या ठिकाणी निर्बंध किंवा विधी हे शब्द वापरावेत. कायदा हा शब्द आपल्या भाषेत कायम असणे हा आपला राष्ट्रीय अपमान आहे. कुठल्याही भाषेत जे शब्द निर्माण होतात ते नुसत्या कोशांच्या प्रसिद्धीने होत नाहीत. कोश तयार करण्याचा प्रयत्न स्वागतार्ह असला तरी ते शब्द रूढ करण्याचे कार्य लेखकाचे आहे. तेव्हा लेखकांनी कटाक्षाने शुद्ध शब्द वापरले पाहिजेत. एकदा रुळले म्हणजे लोक ते आपोआप वापरू लागतील. या देशातून इंग्रज नि मुसलमान राज्यकर्त्यांना आपण घालवले, तसेच इंग्रजी आणि उर्दू तसेच इतर परकीय शब्द आपल्या भाषेतून काढून टाकून आपली भाषा शुद्ध करण्याची दृष्टी आपण ठेवली पाहिजे. आणि या कार्यास ज्याला जसा जमेल तसा त्याने हातभार लावला पाहिजे. भाषाशुद्धीचे पुरस्कर्ते वीर सावरकर असे सुटसुटीत शब्द अधूनमधून सुचवीत असत. आज आपल्यामध्ये रूढ असलेले क्रमांक, दिनांक, चित्रपट, महापौर, अर्थसंकल्प, दूरध्वनी, दूरदर्शन, त्रिमितीपट, स्वप्नातील विमान आदी अनेक शब्द सावरकरांनी निर्माण केलेले आहेत. दिनांक 27/8/1950.